बऱ्याचदा आपण मिरचीचं लोणचं खाल्लं असेल, पण दह्यातली अशी मिरची तुम्ही केली आहे का? चला तर आज आपण उकडलेली मिरची करूया, जी आपण दही घालून करणार आहोत. कधी कधी काय होतं, भाजीला काहीच अवेलेबल नसतं फ्रीजमध्ये. अशा वेळेस तुम्ही ही मिरची करू शकता, जी भातासोबत पोळीसोबत खूप छान लागते. तर अजून तुम्ही आपल्या Nagari Thaska या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की मी कशा पद्धतीने ही उकडलेली दह्यातली मिरची केली आहे ते. तर त्यासाठी काय करायचं, मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. या थोड्या कमी तिखट मिरच्या असतात, ज्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याची देठं काढून पुसून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला मिरचीच्या मधोमध कट मारून घ्यायचा आहे. सगळ्या मिरच्या कट करून झालेल्या आहेत. एका बाउलमध्ये या सगळ्या मिरच्या काढून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आत्ताच घालून घ्यायचं, नंतर आपल्याला मीठ घालायचं नाही याच्यामध्ये, त्यामुळे मी आत्ताच चवीनुसार मीठ घालते आहे. हळद घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता त्यासाठी लागणारा एक मसाला तयार करून घेऊयात आपण. तर त्यासाठी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, मोहरी, धणे घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे. आता हे सगळं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. छान असं खरपूस भाजून झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे मी वाटीमध्ये दही घेतलेलं आहे. हे दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. एक अर्धा वाटी दही आहे. व्यवस्थित फेटून झालं की मग काय करायचं आहे, ते कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली की मग याच्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, छान सॉफ्ट होईपर्यंत. मिरचीला आपण मधून कट दिले, त्याच्यामुळे मिरच्या अंगावर उडत नाहीत. तुम्ही बघू शकता इथे छान असं डाग पडायला सुरुवात झालेली आहे मिरचीला. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये जे आपण कुटून घेतलेला जी पावडर होती, जी आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतली होती, ती पावडर यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. हळद आपण आधीच घातली होती, त्यामुळे हळद घालायची गरज नाही आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे फेटलेलं दही होतं ते दही घालायचं आहे. दही घालून झालं की मग हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये या मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी ही मिरची शिजवून घ्यायची आहे. ऑलरेडी मिरची सॉफ्ट झाली होती आपण जेव्हा परतून घेतली तेव्हा. आता एक फक्त 5 ते 7 मिनिटांसाठी ही मिरची दह्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. खायला खूप छान लागते, अजिबात तिखट लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही जी लवंगी मिरची असते तिखट, तीसुद्धा मिरची यूज करू शकता यामध्ये. तर अशा पद्धतीने ही मिरची तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.